प्रवीणदादा गायकवाड हे फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे पाईक असणारे एक नेतृत्व आहे.
नाही, ह्याच्यावरती जर तीनशे सातचा गुन्हा नाही दाखल झाला तर जिल्हाभर याचा उद्रेक होईल.
या जो हमला करण्यात आहे तो पण मराठाच बांधव आहे.
नाही, ह्याच्यामध्ये मराठा किंवा इतर कुठला म्हणजे समाजाचा काहीच विषय नाही. पण
फक्त पोळीवर दगड मारून बघितलं की मोहोळ उठतंय का, सरकारला नतमस्तक होऊन शांत बसतंय.
तर आज टेंभुर्णी शहरामध्ये संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र अध्यक्ष प्रवीण गायकवाड साहेब यांच्यावरती अक्कलकोट या ठिकाणी जो शाईफेक करण्यात आला, त्यांनी भ्याड हल्ला झाला होता, याच्या निषेधार्थ टेंभुर्णीमध्ये निषेध या ठिकाणी रस्त्यावरती बसून या ठिकाणी निषेध करण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन बापू आपल्यासोबत आहेत. बापू, एकंदरीतच काय सांगाल की जो आज जो घटना घडलेली आहे शाईफेक प्रवीण दादा यांच्यावरती करण्यात आलेली आहे, याचा निषेध म्हणून आपण रस्त्यावरती बसलेला आहे आणि निवेदन काय म्हणून दिलेलं आहे?
प्रवीणदादा गायकवाड यांनी यांच्यावरती जो काही परवा दिवशी हल्ला झाला, राज्याच्या गृहमंत्र्यांनी आणि राज्यातल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी काय पोलीस प्रशासनाला फोन करून सुरुवातीला गुन्ह्यात अगदी लावलीजव करायचा प्रयत्न झाला, म्हणून या दोन दिवसामध्ये जिल्हाभर याचा उद्रेक झालेला आहे. आणि गेल्या दोन दिवसापर्यंत जे काही वातावरण तापलं त्याच्यानंतर काल दोन कलम त्यांनी वाढवलेले आहेत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की संबंधित गुन्हेगारांवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल व्हावा. संबंधित गुन्हेगार हे सराईत गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, तर याला त्या ठिकाणी जे काही शस्त्र परवाना दिलेला आहे तो शस्त्र परवाना तत्काळ रद्द व्हावा आणि याला जे काही एम पी डी असेल, हद्दपारीची असेल, या पद्धतीच्या कारवाई यांच्यावरती तत्काळ झाल्या पाहिजेत.
प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला त्यांना पोलीस डिपार्टमेंट बंदोबस्त मिळत होता, परंतु त्यांनी तो नाकारलेला आहे. काय कारण असेल?
नाही, या महाराष्ट्रातले जे काही बहुजन समाजाचे जे काही चळवळी आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांची विचारधारा घेऊन आम्ही काम करत आहोत. आम्हाला या महाराष्ट्रामध्ये फिरायला कुठल्याही पोलीस प्रोटेक्शनची गरज नाही. येणाऱ्या काळामध्ये या परवाचा झालेला हल्लाही त्यांच्या गाफीलपणामध्ये झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काही ह्या पाठीमागं ज्यांचं मेंदू आहे या विचाराच्या लोकांना संरक्षण घ्यावं लागेल, एवढं निश्चित आजच्या या ठिकाणी निषेध सभेच्या वतीनं मानतो मी.
या जो हमला करण्यात आहे तो पण मराठाच बांधव आहे.
नाही, याच्यामध्ये मराठा किंवा इतर कुठला म्हणजे समाजाचा काहीच विषय नाही, परंतु या कसं असतंय, प्रत्येक समाजातल्या काही लोकांनी विचारधारा आखलेली आहे. प्रत्येकाने कुठल्या विचाराचं पालन करायचं, कुठल्या विचारधारेने वाटचाल करायची, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु हा पूर्णपणे आर एस एसचा सक्रिय असणारा कार्यकर्ता आहे आणि आर एस एसचा सक्रिय असणारा कार्यकर्ता असून हा भिडे मनोहर भिडे असेल किंवा बजरंग दल असेल, या सध्या सगळ्यांच्या सर्व कक्षाच्या माध्यमातून तो कार्यरत आहे आणि पूर्णपणे बटाळून गेलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं त्याचा महाराष्ट्रामध्ये एकही त्याच्यासाठी मराठा बांधव पुढं आलेला नाही. त्याच्या ह्या कृत्याचा उलट मराठा क्रांती मोर्चा असेल, आम्ही सर्वजण असो, पुरोगामी संघटनेने त्याचा निषेधच केलेला आहे.
संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ समविचारे पुढचे येणारे रणनीती काय असणार आहे?
नाही, ह्याच्यावरती जर तीनशे सातचा गुन्हा नाही दाखल झाला तर जिल्हाभर याचा उद्रेक होईल, म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे की याच्यावरती तीनशे सात सारखा कलम दाखल करावं आणि प्रतिबंधात्मक याच्यावरती कारवाई तत्काळ करावी.
भाऊ, काय सांगाल की आज समविचारी पक्ष संभाजी ब्रिगेड असेल किंवा बहुजन सर्व समाजात पक्ष एकत्र होऊन या हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे?
खरं तर प्रवीणदादा गायकवाड हे फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे पाईक असणारे एक नेतृत्व आहे. त्यांनी अखंड महाराष्ट्रामध्ये अनेक तरुणांना रोजगार असेल, नोकरी असतील अशा माध्यमातून त्यांनी बहुजनांच्या मुलांना सुद्धा त्या ठिकाणी पक्षपात न बघता पक्ष संघटना हीच एक कुटुंब म्हणून त्यांनी कायम पाहिलेला आहे. खरं तर अशा प्रवीणदादा गायकवाडसारख्या एक विचारवंत माणसांवर अशी शाई फेकणं, खरं तर त्या ठिकाणी शाई फेकली नव्हती, त्या ठिकाणी घाण ऑइल आणि त्यामध्ये वंगण हा प्रकार त्यांच्यावरती ओतण्यात आला. त्याच्यामुळं आम्ही आज टेंभुर्णीकर या ठिकाणी रस्ता रोको करून आज प्रवीणदादावरती जो भेड हल्ला झाला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही त्या ठिकाणी जो काही ज्या गुंडांनी त्या ठिकाणी दादांना गाडीतून खेचून त्यांना मारहाण केली, अशा प्रवृत्तीच्या लोकांवरती तीनशे सात गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची या टेंभुर्णीकरांची मागणी आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री मी यांना आज या ठिकाणी एवढीच विनंती करतो की या महाराष्ट्रामधील फुले शाहू आंबेडकरांचे विचार आमचे आज घराघरामध्ये पोचले पाहिजेत आणि ते जिवंत राहण्यासाठी आज तुम्ही ज्या अशा मनुस्मृती विचाराची जी काही मंडळी आहे आणि ज्या दादांवरती भ्याड हल्ला केला अशांवरती कठोरात कठोर कारवाई करून त्यांना तीनशे सात कलम हे दाखल करावं, ही अशी आमची आज समविचार पक्षाच्या सर्व संघटनेची विनंती आहे.
घटनेकडे आपण कसं पाहताय?
प्रवीण दादांवर जो प्रथमतः भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही सर्वजण बहुजन समाजाच्या वतीने निषेध करतो आणि तीव्र निषेध न करता याला न्याय मिळवून देण्यापर्यंत हा लढा सुरू राहील सर्व संघटनेच्या वतीने. आणि हा जो हल्ला घडवण्यात आला हा पूर्वनियोजित कट होता आणि एका सराईत गुन्हेगाराच्या हस्ते हे घडवण्यात आलं. कारण महाराष्ट्रामध्ये जो सध्या जनसुरक्षा विधेयक जो आणण्यात आलेला आहे त्या विधेयकावरून लोकांचं लक्ष डायव्हर्ट व्हावं आणि त्यासाठी हा कट रचला गेला. आणि त्यांनी फक्त पोळीवर दगड मारून बघितलं की मोहोळ उठतंय का, सरकारला नतमस्तक होऊन शांत बसतंय, त्यासाठी ह्या सगळ्या घटना घडवून आणलेल्या आहेत. आणि यापूर्वीसुद्धा जो माणूस फुले शाहू आंबेडकर विचारधारा घेऊन या महाराष्ट्र राज्यामध्ये देशामध्ये काम करत गेलेला आहे, समाजाचं तरुणांचं प्रबोधन केलं करण्यासाठी पुढे आलेलं आहे, अशा अनेक लोकांची या मनुवादी लोकांच्या विचारधारेंनी, यांच्या विकृतींनी, प्रवृत्तींनी अशा माणसांचा बळी घेतलेला आहे. पण इथून पुढे हा बळी आम्ही घेऊ दिला जाणार नाही. आमच्याकडून या गोष्टीचा तीव्र निषेध होईल व कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल व इतर फुले शाहू आंबेडकरी संघटना असतील यांच्या माध्यमातून ही लढाई लढली जाईल.
सामाजिक चळवळी कमी करण्याचा तर उद्देश नसेल.
सामाजिक चळवळी कमी करण्यासाठीच हे सगळं चाललेलं आहे, कारण त्यांना ह्या सगळ्या गोष्टींना शह देऊन हुकुमशाही लादायची आहे. आणि हुकुमशाहीची सुरुवात ही भाजपने दोन हजार चौदापासून सत्तेत आल्यापासून हळूहळू चालू केलेली आहे. हे इथल्या प्रत्येक बहुजनाने लक्षात घेतलं पाहिजे. धर्मांधतेकडे न जाता मानवतावादाकडे जे आपल्या महापुरुषांनी विचार दिला मानवतावादाचा, ह्याच्याकडे प्रत्येकाने गेलं पाहिजे आणि हे गोष्टी ओळखून प्रत्येकाने संघर्ष केला पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.
एक तर सांगतो, या घटनेकडे पाहत असताना माझं वय एक्केचाळीस आहे. माझ्या आयुष्यातली मी किमान सव्वीस वर्ष आदरणीय खेडेकर साहेबांच्या बरोबर, प्रवीणदादांच्या बरोबर, श्रीमंत कोकाटे सरांच्या बरोबर, शाहीर राजेंद्र कांबळेच्या माध्यमातून आम्ही शाहिरीच्या माध्यमातून ह्या माणसांबरोबर फिरलोय. आम्ही ही माणसं वाचलेत, आम्ही माणसं जगलोय. आम्हाला माहित आहे ह्या माणसांचा सव्वीस वर्षात एकदा सुद्धा तर्क असा फेल गेलेला नाही. मी म्हणतो तर्क फेल गेलेला नाही. आता तर विश्वसनीय सूत्रांकडून आदरणीय प्रवीणदादांना ही माहिती मिळाली. त्या अर्थी मला तर असं वाटतं की ज्या दिवशी ह्यांनी हल्ला केला हल्ला केला त्या दिवशी डिपार्टमेंटनी आणि तिथल्या म्हणजे त्या घटनास्थळीच्या कार्यकर्त्यांनी आजूबाजूला सुद्धा चौकशी किंवा पाहणी शहानिशा करायला पाहिजे होती. तिथं सुद्धा मला वाटतं की काही हत्यारं बंदुकी मिळाल्या असत्या. कारण दादांवरती हल्ला म्हणजे एक विचारांवरती हल्ला, बहुजनांच्या बहुजनांसाठी रात्रंदिन झटणारा, म्हणजे अतिशय प्राणपणाने झटणारा एकमेव त्याला आमच्यासाठी एक प्रेरणास्थान, अशा माणसावर तुम्ही वंगण वतताय. तुम्हाला शाईफेक करायची होती, वंगणामध्ये काय काय असतं काय काय नसतं, बरोबर. त्यातनं पुढे जाऊन अशी माहिती मिळते की दादांच्या सुविद्य पत्नी म्हणजे आमच्या आईसाहेब गाडीत असताना जर सुद्धा तुम्ही त्याला धक्काबुक्की करत असाल तर मग तुमचा हेतू काय? याला कठोर शासन हे झालंच पाहिजे.
प्रथमतः हा प्रवीणदादा गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्यावरती जो हल्ला आणि झालेला आहे त्याचा आम्ही भारत मुक्ती मोर्चा आणि बामसेफच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा देण्याचं काम करतो. आणि मला या माध्यमातून एवढं सांगायचं आहे पूर्ण महाराष्ट्रातील आणि भारतातील जनतेला, जो कोणी फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन स्वतः आत्मता आत्मसात करतो आणि समाजात रुजवण्याचं काम करतो त्याच्यावर आणि फक्त त्याच्यावरच हल्ला घडवून आणला जात आहे आणि त्यांना संपवण्याचं काम केलं जात आहे.
फुले शाहू आंबेडकर या विचारांवरती हा हल्ला आम्ही समजला जातो. दीपक काटे हा नामक इंदापूरचा रहिवासी असून याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. आम्हाला विनंती आहे की हे अशा प्रवृत्तीची लोक, हे मनुवादी लोक जे आहेत, हे या घटनेकडे पाहताना जे बहुजन समाज आहे यांच्याबरोबरती हे लढाई त्यांनी स्वीकारलेली आहे. असे कृत्य हे वारंवार सतत आपण गेले फड फडणवीस सरकार सत्तेत आल्यापासून बघत आहोत. तर आमची मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे एकच विनंती आहे, या व्यक्तीला, या गुंड प्रवृत्तीला, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला केलेला आहे या प्रवृत्तीने, याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला जास्तीत जास्त शासन मिळावे, हे आमची मागणी आहे, प्रमुख मागणी.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तमाम बहुजन समाजातील मातांचा आणि महापुरुषांचा. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.